महायुतीचं सरकार आलेलं आहे. या महायुतीच्या सरकारचा जो जनक असेल तो तुमचा, आमचा, आपल्या नागपूरचा भूमिपुत्र. या ठिकाणी बसलेल्या पत्रकारांपैकी 90% पत्रकारांचं ज्याच्याशी वैयक्तिक संबंध आहे, ज्याचा वैयक्तिक मेसेजवरती त्यांना उत्तर दिलं जातं, ज्यांचे वैयक्तिक अनेक कामं केले जातं, असे आपले सर्वांचे कोणाचा लाडका देवेंद्र, कोणाचे लाडके देवाभाऊ, कोणाचे देवेंद्रजी, कोणाचा देवल्या इथपर्यंत असलेला व्यक्ती आज महाराष्ट्राचा सर्वोच्च पदी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेला आहे. आता खरं म्हणजे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत, पण तसे चौथ्यांदा मुख्यमंत्री झाले असते तर हा एक रेकॉर्ड तुमच्या आणि आमच्यासाठी राहिलेला असता. परंतु मधल्या काळात पाठीमध्ये खंजीर खुपसल्यामुळे ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होऊ शकले नाही. आज आता ते मुख्यमंत्री होत आहेत, म्हणजे झालेले आहेत. त्यांनी शपथ देखील घेतलेली आहे आणि आपल्या लाडक्या Nagpur शहरात ते 12 तारखेला दुपारी 3 वाजता या ठिकाणी नागपुरात येत आहे. आता आपला पुत्र तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनल्यानंतर Nagpur शहरात जर येत असेल तर त्याचं स्वागत त्या पद्धतीने भव्य प्रमाणात करावं असं भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने ते बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा प्रेसशी बोलणार आहेत. यावेळेला आम्हाला पोलीस प्रशासनाने काही निर्बंध घालायचं सांगितलेलं आहे. काल पोलीस प्रशासनाशी मीटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांना विशेष सुरक्षा आहे, Z+पेक्षा सुद्धा ही मोठी सुरक्षा आहे आणि तुम्ही कोणत्याही प्रकारची रिस्क ही घेऊ नये अशी त्यांची विनंती आहे. म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी असं म्हटलं की ते ज्या वेळेला रथात बसतील, रथामध्ये इंटरव्ह्यू ते देतात, त्यांचं लक्ष नसतं आणि त्यावेळेला काही गडबडी होऊ शकतात. त्याच्यामुळे रथावरती कोणालाही इंटरव्ह्यू देण्यासाठी आपण मज्जाव करावा. माननीय मुख्यमंत्री आलेत की त्याच ठिकाणी एअरपोर्टवरती सर्वांना त्यांनी त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यावा. इंटरव्ह्यू दिल्यानंतर ते रथावरती बसतील. रथावरती बसल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यासमोर डीजेची गाडी राहील, मागे त्यांचा कॅनव्हॉय राहील आणि त्याच्यानंतर ते पहिल्यांदा परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो एअरपोर्टवरती आहे त्या ठिकाणी थांबतील, त्या ठिकाणी पुष्पार्पण करतील, त्या ठिकाणून समोर निघतील. प्राईड हॉटेलच्या समोर परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारांचं म्युरल आहे, त्या म्युरलचं देखील ते त्या ठिकाणी पुष्पार्पण करतील आणि त्या ठिकाणून मग युवा मोर्चाच्या माध्यमातून इतर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रॅली ही सुरू होत आहे. आता आम्हाला विविध प्रकारचे आम्ही काही व्यवस्था केलेल्या आहे. जसं छत्रपती चौकामध्ये आम्ही दक्षिण नागपूरची व्यवस्था केलेली आहे की दक्षिण नागपूरच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी राहावं. त्याच्यानंतर पूर्व नागपूरच्या कार्यकर्त्यांनी लक्ष्मीनगर चौकात राहावं, बजाजनगर चौकात उत्तर नागपूरच्या कार्यकर्त्यांनी राहावं, त्याच्यानंतर शंकरनगर चौकात पश्चिम नागपूरच्या लोकांनी कार्यकर्त्यांनी राहावं. लाडक्या भगिनींनी आमचं स्नेहनगरचं पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी राहावं. असे सर्व विषय आम्ही तयार केलेले आहे. परंतु हे होत असताना या समाजातून देवेंद्रजींबद्दल जे प्रेम आहे ते प्रेम, प्रचंड प्रेम हे आम्हाला आता आज सकाळपासून लक्षात येत आहे की अनेकांनी अनेक ठिकाणी स्वागत करण्याची परमिशन मागितलेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला सांगायला हरकत नाही की मुस्लिम बांधवांनी सुद्धा आम्हाला म्हटलं की आम्हाला एक जागा द्या तुम्ही, तिथे आम्ही स्वागत करू. ख्रिश्चन बांधवांनी सुद्धा असं म्हटलं की आम्हाला एक जागा द्या, त्या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत करू इच्छितो आहे. त्याशिवाय सरदार मंडळींनी देखील त्यांच्यासाठी वेगळी जागा मागितलेली आहे. अनुसूचित जो मोर्चा ज्याला म्हणता येईल त्यांनीसुद्धा त्यांचं वेगळं वेगळं जागा त्यांनी मागितली आहे. वाल्मिक समाजाने मागितलेली आहे, सुदर्शन समाजाने मागितलेली आहे जागा. तर अशा जागा त्यांनी मागितलेल्या आहेत. या ठिकाणी 3 वाजता निघाल्यानंतर माननीय देवेंद्रजी हे शंकरनगर चौक क्रॉस करून लालबहादूर शास्त्री चौक म्हणजे लक्ष्मीभवन चौकात येतील आणि लक्ष्मीभवन चौकात आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन ते त्या ठिकाणी करणार आहेत. ते मार्गदर्शन संपल्यानंतर ती रॅली त्यांच्या निवासस्थानी संपणार नाही, तर ती रॅली लक्ष्मी भुवन चौकात संपणार आहे आणि त्या ठिकाणून ते प्रस्थान करणार आहे. असा एकंदरीत कार्यक्रम आहे. या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्त, माननीय SB आयुक्त, माननीय ॲडिशनल CP यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी मागच्या पेजवरती काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या लिहून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हे आपण करावं नाही. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी असं म्हटलेलं आहे की फटाक्यांची आतिषबाजी टाळावी. आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून देखील हे नागरिकांपर्यंत जाऊ द्यावं की फटाक्यांची आता आतिषबाजी टाळावी, कारण त्याच्या आवाजात दुसरे आवाज येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे फटाक्यांची आतिषबाजी टाळावी. उंच उडणारे फटाके आणि लडी या शक्यतो टाळाव्या. त्यांचं म्हणणं असं आहे, अनार लावणं आहे, चक्र लावणं आहे, ते सर्व करावं, परंतु उंच उडणारे फटाके आणि रॉकेट्स आणि लडी या अवॉइड कराव्या. लडी जर अवॉइड करायच्या नसतील तर त्यांच्यापासून 2 चौक पलीकडे त्या लडी लावाव्या.